नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्यामार्फत काल म्हणजेच 16 फेब्रुवारी 2026 रोजी प्रसिद्ध झालेली भरती प्रक्रियेची जाहिरात पाहणार आहोत. यामध्ये कोणकोणत्या रिक्त पदांचा समावेश असणार आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची अंतिम दिनांक तसेच पात्रता, वयोमर्यादा याबाबतची सर्व माहिती आपण घेणार आहोत. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या रेड कलरच्या सबस्क्राईब या बटनला क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती प्रसिद्ध होणारे सर्व स्पर्धा परीक्षा रिलेटेड व्हिडिओज आपणास नोटिफाय होतील. चला तर मग जाणून घेऊयात. आपण महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे. आपण पाहू शकता, इथे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे ही ऑफिशियल वेबसाईट आहे आणि हे मुख्य पृष्ठ आहे. इथे जर पाहिलं तर पदभरती 2026 अशी एक आपल्याला लिंक दिसत आहे. यावरती मी क्लिक करतो. क्लिक केल्याबरोबर आपल्याला इथे जाहिरात पाहण्यासाठी किंवा डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा असा ऑप्शन दिसतोय. आपण पाहू शकताय, जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक आहे 16 फेब्रुवारी 2026. तर आज आपण विस्तृतमध्ये जाणून घेऊयात कोणकोणते रिक्त पदं असणार आहेत व भरावयाची एकूण पदसंख्या किती आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील सरळ सेवेने खालील रिक्त पदे भरण्याबाबत प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून www.chhsambhajinagarmc.org या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर आपण वन बाय वन जाणून घेऊयात पदं. त्यामध्ये जे पहिलं पद आहे ते अभियांत्रिकी सेवा गट क, पदाचं नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल. या पदाच्या एकूण 32 जागा भरावयाच्या आहेत आणि यासाठीचा सातव्या वेतन आयोगानुसार जे वेतन श्रेणी आहे, वेतन स्तर आहे, तो S14 आहे. त्यानंतर पुढचं पद आहे अग्निशमन सेवा गट क, पदाचं नाव आहे उप अग्निशमन केंद्र अधिकारी, S10 पे मॅट्रिक्स असणार आहे आणि याच्या एकूण चार जागा आहेत. पुढील पद आहे सुरक्षा सेवा. त्यामध्ये पदाचं नाव आहे सहाय्यक सुरक्षा अधिकारी, S10 पे मॅट्रिक्स आहे, एक जागा भरावयाची आहे. बाकी आता तांत्रिक सेवा गट कच्या ह्या इतर पदांची यादी आहे. यामध्ये पहिलं पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण निरीक्षण.
तर याच्या एकूण 24 जागा भरावयाच्या आहेत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये. तर आता पुढील पाचवी जी पोस्ट आहे ती स्वच्छता निरीक्षक, याच्या एकूण 12 जागा भरावयाच्या आहेत. पे मॅट्रिक्स असणार आहे S10. त्यानंतर पुढचं पद आहे पशुधन पर्यवेक्षक, एकूण जागा आहेत 7, पे मॅट्रिक्स S8. त्यानंतर पुढील आहे चालक, यंत्रचालक म्हणजेच ड्रायव्हर ऑपरेटर, एकूण 15 जागा भरायच्या आहेत. याचंसुद्धा पे मॅट्रिक्स आहे S8. पुढील पद आहे उद्यान सहाय्यक, कृषी सहाय्यक, एकूण 6 पदे आहेत आणि पे मॅट्रिक्स असणार आहे S7. पुढील तांत्रिक पद आहे अनुरेखक, ट्रेसर म्हणतो आपण, ट्रेसरच्या एकूण 9 जागा भरावयाच्या आहेत. पे मॅट्रिक्स आहे S7. अग्निशमक, एकूण जागा आहेत 100, म्हणजे सगळ्यात जास्त जागा अग्निशामक या पदाच्या असणार आहेत. S6 पे मॅट्रिक्स असणार आहे. आणि 11व्या नंबरचं जे पद आहे ते रोखपाल एकूण जागा आहेत 12, पे मॅट्रिक्स S6. तर ही होती काही संवर्गनिहाय रिक्त जागांचा तपशील. आता आपण वेळापत्रक पाहूयात. ऑनलाईन अर्जाचे व परीक्षेचे वेळापत्रक दिलेलं आहे या ठिकाणी. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तो 17 फेब्रुवारी 2026 ते 18 मार्च 2026, म्हणजे पूर्ण एक महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजेच आजपासून ऑनलाईन पद्धतीने आपण यांच्या ऑफिशियल संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करू शकता, आपण ज्या पदांना पात्र आहोत अशा पदांकरिता. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे तो 18 मार्च 2026. ऑनलाईन परीक्षेसाठी जे प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे तो छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असेल. म्हणजेच आता जे आपण अधिकृत संकेतस्थळ ओपन केलं होतं, या संकेतस्थळावरती त्यांनी परीक्षेची डेट डिक्लेअर केली जाणार आहे असं कळवलेलं आहे. तर परीक्षा शुल्क असणार आहे खुला प्रवर्गासाठी 1000, अनाथ व मागास प्रवर्गासाठी 900 रुपये. आपण विस्तृतपणे सामाजिक व समांतर आरक्षण डिटेलमध्ये ही जाहिरात डाउनलोड करून पाहू शकताय. तर हा व्हिडिओ आपणासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. आपणास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Motivational Mahesh, धन्यवाद.